तर मित्रांनो, मालिकेच्या अठरा डिसेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की आता नाश्त्यासाठी आकाशला जयश्रीने बोलवलेलं असतं आणि त्याला ती म्हणत असते की तुझ्यासाठी हलवा केला आहे आणि हा हलवा तू खायचा आहेस. त्यावर आता आकाश म्हणतो, मी नाही खाणार, जोपर्यंत वसुंधरांना या घरामध्ये अन्न पाणी मिळणार नाही तोपर्यंत मी सुद्धा काहीच खाणार नाहीये. त्या जर काही खाणार असतील तरच मी खाईल. आणि जयश्रीला त्याने उत्तर दिलेलं असतं. ती वसुंधरेकडे रागाने बघत असते. आता आकाश बाहेर गेलेला असतो आणि जयश्री त्याची काळजी करत असते. खूप उशीर झालेला असतो, तो घरी आलेला नसतो. तेवढ्यात आकाशची गाडी येते. जयश्री आणि अवनी वगैरे ह्या सगळ्या वाट बघत असतात. तेवढ्यात अवनी म्हणते, बघा आई, आकाश भाऊजींची गाडी आली, ते आलेत, तुम्ही उगाच एवढी काळजी करता, मी तुम्हाला म्हटलं होतं ना ते येतीलच लवकरात लवकर. आकाश गाडी पार्क करायला जातो. तेवढ्यात तिथे एक माणूस आलेला असतो. तो डिलिव्हरी बॉय म्हणून तिथे आलेला असतो आणि आकाशच्या हातात तो एक चिठ्ठी देतो आणि म्हणतो, सर हा ॲड्रेस सांगू शकता का? त्यावर आकाश म्हणतो, हो अगदीच. आणि तो चिठ्ठी घेतो आणि बघायला लागतो. आकाशचं मान तिकडे असते दुसरीकडे आणि तो म्हणतो की तुम्ही ना मुळात पत्ताच चुकलेला आहात, दुसरा प्लॉट नंबर आहे हा, असं तो त्या माणसाशी बोलत असतो. तेवढ्यात तो माणूस त्याच्या बॅगेतून एक गन बाहेर काढतो आणि पिस्तूलचा निशाणा तो आकाशवर साधतो. आकाश त्याच्याकडे बघतो तर आकाशला खूप मोठा धक्काच बसतो. हा माणूस इथे आलाच कसा मुळात आणि हा माझ्यावर कसा काय हल्ला करतोय. आणि समोर असं पिस्तूल घेतलेला माणूस बघून आकाश खूप घाबरा घाबरा घुबरा होतो आणि तो माणूस त्याच्यावर निशाणा साधून असतो. त्याला बहुतेक विशाखानेच पाठवलेलं असतं. तर मग बघूया आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आकाशच्या जीवाला काही धोका तर नाहीये ना, आणि त्यातून तर कसा वाचेल ते. अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.